भारी बोलतो ना.
काय झालं?
कंबरला छाती बांध.
अरे लोक, जुने लोकांचं म्हण आहे, कंबर बांध आणि पुढे निघ.
कशी रे बाबा? असं का?
तिला डायरेक्ट बायको बोल.
शाबास, मला मार का आवडची तू.
अरे मार खाण्यासारखा मी आहे ना, मी काय कामाचा आहे?
तिला बायको म्हणून मन बायकोसाठी टीमसाठी का मला गरज आहे?
अरे तुझ्या बायकोचा त्याचा काही संबंध नाही.
नाही का?
तिला डायरेक्ट बायको बोल.
का रे आप्पा?
हा.
तिला जर बायको म्हणलं मी, तिनं जर मला मारता मारता मारून टाकली तर?
हा. जागा सोडणार नाही.
आयमान भाऊ केली जर निरपती दिना तर?
तरी जागा सोडणार नाही.
मन नाते मला घरली जातीन मग.
अरे मित्रा, तरी जागा सोडणार नाही.
मला सड रडली जातीन त्या.
तरी जागा सोडणार नाही.
गावच्या बाहेर किल्लीवर घेऊन जातीन.
तरी बंड्या इथंच उभा आहे.
राखेल टाकी अक्कल नाही टाकतीन आप्पा माले.
तरी जागा सोडणार नाही.
मन दाव पाणी होई जाई.
तरी जागा सोडणारच नाही.
तुले राग कोणता जमाना माई?
भला राग केव्हा येणार असं?
हा?
तुझ्या दसव्याची पंगत येणार.
गोड गोड काशी.
गोड गोड खाणार.
का रे आप्पा?
हा?
गोड गोड काशी.
हा.
सकाळी उठीस उठता तोंडे करतात उठता.
हा.
आहे का नको?
मग मग.
का रे आप्पा?
हो.
जिलेबी काशी मंदावानी, बुंदी काशी, शेवलवडी काशी,
हा. बुंदी. शेवरवडी नाही, शेवर एवढ्या म्हणतात तिला.
शेवरवड्या काशा.
हा.
तुले तू चालवली रे आप्पा.
तिथून नाही. तिला म्हणा राहते कुठे, जाते कुठे? तिला विचार, तुझं नाव काय, तुला नवरा आहे का म्हणा.
ओ बहीण, तुझं नाव काय, गाव काय, तू नवरा काय कर, कोणा म्हैशी बाजरा जात का उपटा जायला का मग? ठीक नको. बरं आहे, हेलिकॉप्टर सोबतच.
काय झालं रे?
आप्पा
औ.
यंगन बँगन चंगन म्हणे.
अरे यंगन मेंगन चंग्या, अरे ती बोबडी आहे, तिला बोलता येत नाही, ती गडबड गडबड करून बोलते तुला.
बोबडी असं म्हणजे.
तिला म्हणा तुला नवरा आहे का म्हणा नवरा.
आ हा हा तिरी आहे भाऊ गुचबट आहे तिरी रिरी. हा हा नववा नववा.
अरे ते त्याला धक्का लागेल.
अय सामान घ्या बाळा.
आ नववा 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 नववा.
हा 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 नववा. ओय! तू माहिती का नववा घालती ना आप्पा? आई नववा म्हणस.
हा.
आपण सकाळी तर पंजाला आलो होता.
आकडे करतो का आपण?
सट्टा लावत असते ना आपण.
हा? काही नाही. अरे वेडाई, ती नवऱ्याच्या ऐवजी ती नववा का बोलली?
हा
ती बोबडी आहे म्हणून नववा तर नववा म्हणा बाई.
बोबली आहे का?
हा, बोबडी आहे ती.
ओ बाई, नववा नको म्हणू, नवराज म्हण.
हा.
तो काय काम करत?
नववा.
हा हा हा.
आ.
आई काय करा मी बी करू. आई काय काय दाखला पण सारखी आवडत तू. कसं काय तू जत्रामधली गाडी धरली ती बिगर स्टेअरिंगनी. आता आप्पा बामणी स्टेशन
औ. काय झालं?
बाई म्हणे मी सांगस ना तुमले.
काय काय सांगतो तुम्हाला?
मला सांग ना तसं.
बोल मग.
मागे सारखा पुढे पाय करा.
हा. हा ठेवला.
ओ सत्यानाशा म्हणा पाय ना आडू मोठ टाकताना
काय झालं? ही आठवण राहील तुम्हाला दोघांना आता.
एवढी इकडे या म्हणत
अय एवढी. हा.
कचक
कच्चक.
अशी मला ती म्हणाली.
ती तिचा नवरा गाडीचा ड्रायव्हर आहे.
हा.
म्हणजे ती गाडीचा ड्रायव्हर असताना तिला विचार तुझ्या नवऱ्याचं काय झालं म्हणा.
असं का बाई?
तुझा नवरा गाडीचा ड्रायव्हर आहे.
आला का तो? नाही. कुठे आहे मग तो?
नवा.
हा हा. नाही देणार नाही देणार.
रडली का ती?
बाय ना.
का बरं रडली?